Resource management with intelligence आणि टेक्नॉलॉजी. तर आम्ही पूर्ण जगभरात शोधत राहतो की आपण काय आणू शकतो ज्याचा फायदा भारतीय नागरिकांना मिळू शकतं. तर आमच्या दोन फॅक्टरीज आहेत, एक आहे भिवंडीला, एक आहे अंबरनाथला. जबरदस्त कॅपॅसिटीच्या ह्या फॅक्टरीज आहेत. We are one of the most efficient factories in this sector in the whole country. आणि याचा वापर आपल्या देशासाठी, माझ्या देशासाठी, आपल्या सर्वांच्या देशासाठी कसा होऊ शकतो जास्तीत जास्ती, याचेच दिवस रात्र आमचे प्रयत्न चालू असतात. आणि we are communicating to governments, corporates, NGOs, social minded communities, ज्यांना आम्ही हे सोल्युशन्स निम्न किमतीत आम्ही देऊ शकतो आणि पोचवू शकतो. कारण या गरजेच्या गोष्टी आहेत आणि ही अशी गोष्ट आहे ना की तुम्हाला लावायची असते एकदाच आणि त्याचा उपभोग घ्यायचा असतो तुम्हाला 50, 60, 70 वर्षांपर्यंत आणि त्याच्या पुढेही, पण आम्ही म्हणतो 50-60 वर्षांपर्यंत. कारण तुम्हाला काय करायचं आहे, स्ट्रक्चर तर स्ट्रॉंग असणारच, आतमधली तुम्ही थैली चेंज करू शकता 60 वर्षानंतर. तर actual value for the infrastructure जर आपण म्हणायला गेलो ना, तर this is the best solution.